नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आकड्यात या अविनाश गोरे अहमदनगर आकड्यात या बातचीत या. आणि जे उभे आहे ते जरा फिरते हा. जेवढी जेवढी उभे आहेत तेवढी तेवढी माणसं जरा फिरते हा. भागवत निरगुडे,
एकच सारखं मध्ये.
भागवत निरगुडे आलाय का? हे सहकारी भागवत निरगुडे, अजिंक्य माळी लवकर या आकड्यावरती. शेवटचा थरार आपल्याला पाहायचा आहे. जबरदस्त कुस्त्यांचा थरार आपल्याला अनुभवायचा आहे. हो, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय तुका जन्मला. खऱ्या अर्थानं कला हे समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. समाजाला सुधारायचं असेल तर कलाकारांच्या हातात आहे आपली कला सादर करायची. हो, याचसाठी केला तास कशासाठी? आपल्या जिल्ह्याची तरुण पिढी, आपल्या गावची तरुण पिढी बलशाली आणि सशक्त घडावी, निरोगी आणि निर्व्यसनी घडावी म्हणून केला तास आहे. हो, विठू माझा लेकूर वाळा, संगे गोपाळांचा मेळा. भागवत निरगुडे किती वेळ पुकार द्यायचा? ए बडवा, चला की जरा. आपण जर आलात तर कुस्ती लगेच घेण्यात येईल, नाही तर कुस्ती बाद म्हणतात बर का. आपणच आपल्या कुस्तीला जबाबदार असतात. महाराष्ट्राची रणहलगी चांगल्या रणहलगीने सलामी दिला जातो बर का. पण काही काहीचा समाज काय असतो, हलगीना पैलवानाचं अंग फुगत. जर हलगीना पैलवानाचं जर अंग फुगलं असतं तर तालमी बंद पडल्या असत्या, खुराक खायची गरज पडली नसती. विजय चौधरी पैलवानाच्या समोर त्या हलगी आला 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 अजिंक्य माळी आला मैदानावरती. या जिल्ह्याचा सुपुत्र, त्याचा जोडीदार भागवत निरगुडे तरातला. आणि आला आला भागवत निरगुडेला कटिबंध तब्येतीचा भागवत निरगुडे आलेला आहे. जरा कपडे काढल्यानंतर, अंगातलं जर्किन काढल्यानंतर भागवत निरगुडेच्या का जर्किन काढल्यानंतर भागवत निरगुडेची तब्येत बघा आणि मांडे बघा. हो, भागवत निरगुडे हात वरती करा. भागवत निरगुडे बघून घ्या जरा. आणि त्या तोला आणि मोलाचा जबरदस्त बंदुकीच्या गोळीप्रमाणे त्याची तब्येत आहे असा अजिंक्य माळी अजिंक्य माळीला आहे. हो, जबरदस्त काटे की लढा. अविनाश अहमदनगर विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश नावकर मैदानावरती या. हो, भागवत निरगुडेच्या मांड्या बघा, भागवत निरगुडेच्या मांडी बघा, मांडी काय त्याची मांडी आहे? आपल्या पोराची मांडी, बाजारातली भेंडी. कशी आहे मांडी? वाटत नाही का आपल्या घरात असं तयार करायचं? भागवत निरगुडेचं नाव लसूण आहे बरं का. वरणाला फोडणी लसणाची देतात तसं कुस्तीला फोडणी देणार हो भागवत निरगुडे आहे. आणि त्याचा प्रतिस्पर्धी या जिल्ह्याचा उगवता तारा आणि अस्सल हिरा महाराष्ट्रातून असं अजिंक्य माळी माझ्यावरती लढत आहेत. त्याच्याबरोबर दोन्ही पायाला काळा निकाब लागलेला आहे, आकाशी रंग प्रदान केला. आणि टाळ्या करा, टाळ्या करा. अजिंक्यला ताबा घेतला, हात असेल करा. अजिंक्यला ताबा घेतला. भागवत निरगुडेचा ताबा घेणं पुढे सोपं नाही. अजिंक्य होता म्हणून घेतला, नाहीतर दुसऱ्याचं काम नाही बरं का. अविनाश मोरे आलाय का? हात वरती करा. अविनाश मोरे सुद्धा आलाय. जबरदस्त काटे किल्लेदार अनिल लोणारी आपण याच्या. हो, अविनाश मोरे आलेला आहे. संभाजी राजे कुस्ती केंद्र अहमदनगरचा अविनाश मोरे आलेला आहे. उप महाराष्ट्र केसरी योगेश पवारचा तो पट्टा. आटम बॉम्ब सारखी दोन्ही पैलवान बरं का. सुतळी बॉम्ब बघितलाय का कोणी? सुतळी बॉम्ब सारख्या दोघांच्या तब्येती आहेत. कोण केव्हा आवाज येईल सांगता येत नाही बरं का. जरा कडेला बसली म्हणजे मागं सरकून बसा. नव्वद नव्वद किलोची पोर आहे. नव्वद एक नव्वद एकशे ऐंशी किलो झालं.
रमे आला आला मैदानात महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश शिरोकर, अविनाश शिरोकर हात वरती करा. मूर्ती महान पण कीर्ती महान. कावळा पुरा पोरगा चालू सालचं अधिवेशन धुमधडाक्यात घालवलं आणि महाराष्ट्र चॅम्पियन किताब जिल्ह्याला मिळवून दिला. असा होतो महाराष्ट्र केसरी विलास डोफडेंचा तो पट्टा. वा, जबरदस्त काटे की लढत. जरा फिरते राहा, कुस्तीला टायमिंग देत चला, पंच कोणा समज द्या, अंगावरती माती टाका, कुस्ती करण्याच्या सूचना देत चला. फार मोठं काम आहे. हो, पुरुषार्थ आणि मर्दुमकीचं खऱ्या अर्थानं साधन म्हणजे कुस्ती. आपल्या सरपंच रमेश गोमारे आपल्याला रमेश गोमारे सर्व रमेश गोमारे आपल्याला आपले सहकारी आखाड्यावरती बोलत आहे. आखाड्यावरती लवकर चला. महाराष्ट्राच्या जगदीश राठोड पहिला पुकार, कडेला येऊन थांबा. जेव्हा आखाड्यावरती पुकार दिला लवकर यायचा. आणि लोणारी परवान आपण सुद्धा तयारी करून तयार राहा. मानवी वाघ सिंहाच्या वरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. जबरदस्त थरार हो, काळजाचा ठोका चुकवणाऱ्या कुस्त्या होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं इथं बंदोबस्तासाठी आलेले आपले पोलीस बांधव यांचा सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीनं ही कुस्ती समालोचक पैलवान शरद भालेराव सोबेलीकर झाला. मी आपल्या मनापासून कौतुक करतोय, आपल्या मनापासून आभार व्यक्त करतोय. महाराष्ट्राचं पोलीस खातं, महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचं आणि कुस्तीचं एक वेगळं नातं बरं का. तेवीस जुलै हो तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर या भारताला पहिला मेडल कोणी दिला? याच कुस्तीला. हो, गावाचं नाव गुणेश्वर, वडिलाचं नाव दादासाहेब, आईचं नाव पुतळाबाई आणि पेलवणाचं नाव खाशाबा दादा. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला हेमसिंग ऑलिम्पिक गाजवली आणि या भारत मातेचा तिरंगा झेंडा उंच उंच गेला. तमाम भारतीयांची छाती अभिमानाने फुलू लागली, राष्ट्रगीत गायलं गेलं आणि आवाज आला भारत, आणि आवाज आला.
भारत माता की. आणि रमेश भाऊना एक शब्द दिला, एक इच्छा व्यक्त केली. मला म्हणाले, भालेराव सर, तुम्ही महाराष्ट्रावर कुस्तीचे कॉमेंट्री करता, तुम्हाला मी माझ्याकडून एक कोकरू भेट देतो म्हणून. मी मोठ्या मनाने त्याचा स्वीकार करणार. पहिल्यांदा अशा स्वरूपात मला बक्षीस मिळतंय, याचा सुद्धा मला आनंद आहे. हो, माझ्यासाठी सरपंचाने आणले. मला पहिल्यांदा बक्षीस मिळतंय बरं का. मी महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापासून कुस्ती समाजाचं काम करतोय. बापू, नंतर ना एकच पंच ठेवून बाकी बसून घ्या. आपण सगळे बसू आणि टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. चांगली कुस्ती बरोबर करून घ्या. आता काय करा, महाराष्ट्राच्या कृपया या ठिकाणी बसलेल्या सर्वांनी बाजूला सरका. कृपया सगळेजण इथं जे उभे, कृपया आखाड्यामध्ये आपण सगळेजण येऊन गेले आहात, कृपया सगळ्यांनी बाहेर चला. कृपया कृपया आखाड्यामध्ये कुणी थांबू नका. पूर्ण कुस्ती आणि माती आणि लोक आखाड्यामध्ये आहेत. दोन मिनिटं कुस्ती बंद करा बापू, बापू दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा, दोन कुस्ती बंद करा, दोन मिनिटं थांबा. हे सगळे बाजूला करा पहिले.